घरातली कामं, बाहेरची कामं, ही कामं, ती कामं, कामं काही संपत नाही. नुसतं काम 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 आणि नो आराम. मानसिक शांतता हवी, प्रसन्नता हवी, अंतर्गत समाधान हवं, विचार करायची बुद्धी हवी, सगळं काही हवं. पण हे मिळणार तरी कसं? ह्याला पर्याय एकच, योग किंवा योगा. सहज, सुलभ आणि सोपा, काही किचकट नाही. योग करा आणि सुदृढ शरीर आणि योग्य अचूक निर्णय घेण्याची क्षमता मिळवा. कशी? पुढे बघा. तुम्हालाही तुमची सगळी सातही चक्र पुन्हा कार्यरत करायची आहेत का जोमाने? कुठे कधी कधी वस्तूवर जशी धूळ साचते तशीच आपल्या चक्रांवरही साचली असेल कदाचित. त्या धुळीला झटकण्यासाठी आणि छोटे छोटे कण बाजूला करून पुन्हा चक्र कार्यरत करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. सात चक्रे, सोपी आसने, योग्य बुद्धिमत्ता, अचूक निर्णय आणि सुदृढ शरीराची हमी. अजून काय हवं? अशा अचूक आणि योग्य मार्गांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत परत बेल आयकॉनला क्लिक करा. लाईक, कमेंट आणि शेअर करायला नक्की विसरू नका. Thank you. Follow me.